राम मंदिर लोकार्पण सोहळा, जय मल्हार प्रतिष्ठानकडून जल्लोषाची जोरदार तयारी. महायज्ञ, प्रवचने, गीता रामायण, भजन, अयोध्येतील राम मंदिराच्या प्रतिकृतीचे सादरीकरण असे विविध कार्यक्रम होत आहेत. अयोध्यात 22 जानेवारी रोजी होत असलेल्या राम मंदिर लोकार्पण आणि श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने राज्यभरात जल्लोषाची जोरदार तयारी केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात पडेगाव येथे असलेले श्रीराम मंदिरामध्ये त्याचबरोबर अन्यत्रही विविध कार्यक्रमांचे आयोजन जय मल्हार मित्र मंडळाकडून करण्यात आले असून त्यात महायज्ञ, प्रवचने, गीता रामायण, भजन, अयोध्येतील राम मंदिराचे प्रतिकृती सादरीकरण असे विविध कार्यक्रम होणार आहेत. राम मंदिरात दर्शनासाठी जाण्याकरिता घरोघरी आमंत्रण देण्याचा उपक्रमही काही दिवस सुरू असून अयोध्येहून आलेल्या अक्षतांचे वाटपही पडेगाव मिटमिटा या भागात जय मल्हार मित्रमंडळातील सदस्यांनी केले. ठिकठिकाणी श्रीरामांचे कटआउट लावलेले बॅनर दिसून येत आहे. कार्यक्रमांचे आमंत्रण देत वातावरण निर्मिती करत आहे. छत्रपती संभाजीनगरमधून पडेगाव, आकाश ठाकूर, Express1 News.